ओमकार तू निराकार, ओमकार तू निराकार, सगुण साकार, सगुण साकार, नमो चतुर्भुज गणराया, नमो चतुर्भुज गणराया. साष्टांग दंडवत तुम्हा, साष्टांग दंडवत तुम्हा.
नरेंद्राचार्यांचे गातो धर्मकार जी जी, नरेंद्राचार्यांचे गातो धर्मकार जी जी, नरेंद्राचार्यांचे गातो धर्मकार जी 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 जी.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या धर्मकार्यातील एक जिव्हाळ्याचा विषय.
ऐक स्वामीजींच्या छाव्यांनो, ऐक स्वामीजींच्या छाव्यांनो, लेखी सुनन स्वामींची धर्म कार्य गाथा, स्वामींची धर्म कार्य गाथा. सोपे केले अध्यात्म आता, सोपे केले अध्यात्म आता, ऐकून पावन हातार जी जी जी, ऐकून पावन हातार जी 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 जी.
स्वामीजींच्या धर्मकार्यातील एक जिव्हाळ्याचा विषय म्हणजे धर्मक्षेत्र नाणे झावे मासिक. कारण जर हिंदुत्व टिकवायचं असेल तर एक जगद्गुरु श्री म्हणून आणि हिंदू बांधव यामधील दुवा आहे तो. पण या कलियुगात आध्यात्मिक वाचनाची सवयच मोडलेल्या आस्तिकांच्या संपर्कात राहून हिंदुत्व आणि अध्यात्म जागृत करायचं म्हणजे पाण्याच्या प्रवाहाच्या उलट दिशेने प्रवास करण्यासारखं, वाऱ्याची दिशा बदलण्यासारखं. कोण कोण गोडी लावणार या सर्वांची? आणि त्याच कारणासाठी जगद्गुरुश्रींच्या कृपेने निर्माण झाले धर्मक्षेत्र नाणे जाम मासिक.